ठेव. काय तुमच्याकडं?
तू आहे माझ्याकडं. तू माझी बायको आहे.
ए गप, बायको बिको नको म्हणू मला.
पण आपण एकमेकांना नवरा बायकोच म्हणायचो ना गं. काय झालं तुला आता ग चैताली, असं काय करते का तू?
मला कंटाळा आलाय तुझा, बस झालं आता इतकं.
काय पाहिजे तुला, काय सांग ना. आणि मी तुला बोललो ना आता आपण नीट राहू, चांगलं राहू, तरी असं काय करते का तू?
ठेव फोन.
आता नीट सांगतोय ना तुला, नीट बोल बरं का तू चैताली. अय चैताली.
हे बघ, आता आपलं सगळं संपलं. ह्याच्या पुढे मला कॉल आणि मेसेज आला ना, मी पोलीस कंप्लेंट टाकन बरं का तुझ्या नावाची, लक्षात ठेव.
हा दे करून पोलीस कंप्लेंट, जाऊ दे. पण मी काही बी झालं ना तुलाच मिळवल, मी काही बी करेल तुझ्यासाठी, मला तूच पाहिजे चैताली.
हा.
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना. तुझ्यासाठी काय काय करू, गाणं म्हणू का आता?
हे गप.
माझ्या मित्राशी बोल, त्यालाच विचार आता मी काय काय करून बसलो तुझ्यासाठी. पाय काय पिनेल पिंजो तुम्ही, विचार त्याला.
हॅलो हॅलो वहिनी.
कोण बोलतंय?
हॅलो, चैताली बोलते ना तू?
हा बोल ना बा.
अरे तो काय करतोय यार, तू काय करते असं त्याच्यासोबत? त्याच्यात खूप जीव आहे त्याच्यात.
आता सगळं संपलंय ना.
आता त्याने हात कापले तुझ्यासाठी, काय काय करतोय तो. मला खूप मला भीती वाटते यार, माझा मित्र जाईल गमावून बसल मी.
त्याने गळा कापला ना तर मला काय व्हायचं नाही आता.
त्याने तुझं हातावर नाव कोरलंय नाही का, चैताली.
ए गप तू.
आणि लवचा हा बाईट काढलंय, वाटलंच तर तू येऊन बघून घे नाही का, खूप जीव आहे यार तुझा त्याच्यात.
मला काहीच बघायचं नाहीये, तू फोन ठेवून दे आता.
चैताली असं नको करू, माझा भाऊ खूप जीव आहे तुझा तुझ्यात.
हो, तू घे तुझ्या भावाची काळजी, ठेव फोन.
असं नाही करायला पाहिजे तू चैताली, खूप जीव आहे त्याच्यात तुझा, तो तुझ्यासाठी काय पण करू शकतो.
हॅलो, मी कामात आहे, ठेव फोन तू.
बोला ना थोड्या वेळ चैताली, बोल ना थोड्या वेळ.
ए ठेव फोन, मी कामात आहे.
ठेव ठेव काय ठेव ठेव, माझा मित्र इथं टेन्शन मध्ये आहे. तुमचं काय चाललं?
फोन लावला ना तू बघ.
तुझं काय चाललंय? तो माझा मित्र आहे, मी त्याची साईड घेणारच आहे.
ए, ठेवतोय का तू फोन?
तो काय म्हणतोय बघून घ्या.
तुझं पण नाव
चैताली तो काय म्हणतोय बघून घे.
हा आणि हॅलो, हा कॉल आपला शेवटचा आहे, एवढं लक्षात ठेव. ओय, ऐक, हा फोन आपला शेवटचा. ह्याच्या पुढे मला कॉल लावला ना तू लक्षात ठेव.
काळजावर घाव घातला, जन्माची राख झाली र.
तुला माझ्या मम्मीने पण सांगितलं, भावाने पण सांगितलं, समजत नाही का? ते काय म्हणतोय?
जरी तुम्ही मला धोका दिला, त्याची सजा देऊ नको देवा मला. जरी अजून मी रडत बसतो मी तिच्यासाठी रोज रात्री 12 ते 3 ला. नको ना जाऊ ग चैतू, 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 Chaitali,
hello, ठेवतो का आता तू phone?
Chaitali, I love you, miss you Chaitali.
तिच्या पुढे मला कॉल लावला ना आता लक्षात ठेवतो. हा,
Chaitali, miss you, kiss you, hug you, love you. नको ना सोडू.
तू ठेवतोय का फोन? का मी तुझ्या मम्मीला फोन लावू आता?
बाय, जाऊ दे, मी मरून जातो आता. बाय, ठेव फोन.
काळजी घे तुझी, मम्मीकडे लक्ष ठेव.
तू होती ना काळजी घ्यायला, आता कोण घेईल माझी काळजी?
तुला पण चांगली मुलगी भेटल.
मला तू पाहिजे आता. माझं कोणी, मी लग्नच करणार नाही. मी IIT वाला बाबा होऊन जाईल आता तू गेली तर.
काळजी घे, ठेवते फोन मी, बाय.
लव्ह you Chaitali. नको ओ चैताली, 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 तू माझी आहे ना
ठेवते मी फोन आता. याच्या पुढे मला फोन नको लावूस तू, समजलं?
चैताली, लव you.
इतके दिवस तुला समजलं नाही, हा आता काय फायदा याचा? ठेव फोन,
आता माझा शेवटचा आवाज आहे, लव you. मी आता डायरेक्ट जहर पिऊन घेईल.
ठेव फोन. बस झालं आता तुला.
ठेव फोन.
एक गाणं म्हणतोस माझ्यासाठी?
तूने मुझको रास्ते पे क्यों छोड़ दिया दिल लगा के. नाही ना चैताली, माझी जान, नको ना सोडू मला. चैताली, लव you माझी डार्लिंग, नको सोडू मला. अ, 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 अ. बाय.